नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आता बऱ्याच भक्तांना असं वाटतं की आम्ही जेव्हापासून स्वामी सेवेत आलो तेव्हापासून आमच्या घरात सारखे वाद होत आहे, सारखी भांडणं होत आहे. काहींना तर असं वाटतं की घरामध्ये कुणाचा मृत्यू झाला असेल तर तेही स्वामींच्या सेवेमुळे सगळं घडलं आहे किंवा आम्हाला जॉब लागत नाही. बरीच अशी कारणं असतात किंवा आमचं लग्न जुळत नाही. ह्या सगळ्या कारणांचे एकमेव म्हणजे स्वामी आहेत. आम्ही त्यांची सेवा सुरू केली आणि आमच्या घरामध्ये ही सगळी संकटे येण्यास सुरुवात झाली. तर मी पण ऐकलेलं आहे की जो कोणी स्वामी सेवा करतो तर त्यांना लगेच काही ना काहीतरी घरामध्ये वाद होण्यास सुरुवात होते. आता जर कोणी गुरुवार करत असेल तर प्रत्येक गुरुवारी त्यांच्या घरामध्ये भांडणंही होणारच, कुठल्याही कारणाने किंवा विनाकारण जर काही घरामध्ये क्षुल्लक कारण जरी असेल तरी घरामध्ये भांडणे होणार. मग त्यांना काय वाटतं, आपण रोज स्वामींचे गुरुवारी व्रत करतो, स्वामींची पूजा घरामध्ये मांडतो, तर यामुळे हे सगळं घडत असेल, स्वामींना ते आवडत नसेल किंवा आपण काहीतरी चूक करतोय सेवेमध्ये, आपल्याला काहीतरी या सेवेचे दोष लागत असतील, त्यामुळे घाबरून आपण काय करतो, स्वामींची सेवा सोडून देतो. भरपूर असे भक्त आहेत की जे घाबरून स्वामींची सेवा सोडतात आणि काही काहींना स्वामीवर राग असतो की आम्ही सेवा करतोय तर आम्हाला त्याचे फळ मिळत नाही आणि बाकीचे जे सेवेकरी आहेत ते सेवा करतायत तर त्यांचं स्वामी लगेच ऐकतात आणि त्यांना त्याचे त्वरित फळ स्वामी देतात, त्यांच्या लगेच इच्छा स्वामी पूर्ण करतात. ज्यांना म्हणजे जॉबची गरज नाही तर त्यांना भरभरून जॉबचे ऑफर येत असतात आणि आम्ही जॉबसाठी एवढं फिरतोय, एवढं आम्ही जॉबसाठी सगळं काही करतोय तर आम्हाला एकही जॉब लागत नाही. अशा प्रकारे विविध विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात आणि या सगळ्यांचं कारण म्हणजे स्वामी असतात. असं त्यांचं म्हणणं असतं की हे जे काही घडतंय ते स्वामीमुळे घडतंय. आता मला एक सांगा, जर तुम्ही स्वामींची सेवा सोडली, जे काही तुम्ही स्वामींची सेवा करत होता, स्वामींच्या फोटोची, मूर्तीची, जे तुम्ही आणलं आहे घरात ते तुम्ही बंद केलं सगळं, फोटो स्वामींचा कुठेतरी ठेवून दिला, मूर्ती नदीमध्ये तुम्ही प्रवाहित केली, असं काही जरी तुम्ही केलं म्हणजे पूर्णपणे स्वामींची सेवा तुम्ही बंद केली किंवा घरामध्ये देवघरात स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, पण तुम्ही त्या स्वामींची पूजा करत नाही, त्या फोटोची तुम्ही पूजा करत नाही, मग तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हायला लागते का? की ज्या काही गोष्टी वाईट घडत होत्या त्या सुरळीत होतात का? स्वामींची सेवा बंद केल्यावर सगळं व्यवस्थित होतं का? तुम्हाला जॉब लागतो का? घरामध्ये भांडणं व्हायची थांबतात का? सगळं काही जे काही तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, संकट आहेत, तर ते सगळं व्यवस्थित होऊन तुमचं जीवन आनंदमय होतं का? तर असं कधीच घडत नाही की आपण स्वामींची सेवा बंद केली आणि आपल्या आयुष्यात चांगलं काही घडायला लागलं. तर असं का होतं? स्वामींच्या सेवेमध्ये जेव्हा आपण येतो तेव्हा पहिल्यांदा तर स्वामी आपली भरपूर परीक्षा बघत असतात. स्वामी जेव्हा प्रत्यक्ष अक्कलकोटात होते तेव्हा त्यांचे प्रिय भक्त बाळप्पा महाराज ह्यांना ते खूप म्हणजे स्वामींनाही ते भक्त खूप आवडायचे, पण स्वामींना त्यांची परीक्षा बघायची होती. स्वामींची ती लीलाच होती, एक वेगळ्या प्रकारची लीला स्वामी दाखवत होते.
स्वामींच्या रागामध्ये पण प्रेम होतं. स्वामी जेव्हा बाळप्पा महाराजांवर राग दाखवायचे विविध लीलांमधून की वाटायचं आपल्याला की स्वामींचं अजिबात प्रेम नाही बाळप्पा महाराजांवर किंवा त्यांच्यावर कृपा नाही, पण असं काही नव्हतं. स्वामी बाळप्पा महाराजावर खूप प्रेम करत होते, त्यांच्यावर त्यांचा खूप कृपा आशीर्वाद होता. शेवटी स्वामींनी आपल्या जवळची जागा बाळप्पा महाराजांना दिली, म्हणजे त्यांच्या उजव्या हाताची जागा बाळप्पा महाराजांना स्वामींनी दिली होती. शेवटी स्वामींनी बाळप्पा महाराजांना एवढं काही दिलं की ज्यासाठी त्यांनी सगळं घरदार सोडलं होतं ते सर्व काही स्वामींनी त्यांना दिलं. तर तसंच स्वामी आपली खूप परीक्षा बघत असतात आणि परीक्षा म्हणजे ते काय असतं, आपलेच प्रारब्ध असतात. आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो तेव्हा आपले प्रारब्ध स्वामी आपल्याकडून ते भोगवून घेत असतात. त्यामुळे आपण जेव्हा सेवेत लागतो तेव्हा आपल्यावर ज्या काही अडचणी, जी काही संकट आहेत तर ते स्वामी लवकरात लवकर भोगून घेत असतात. त्यामुळे आपल्यात भांडणे होणे किंवा एखादं संकट येणे हे घडत असतं. का तर ते प्रारब्ध आपलं स्वामी कमी करत असतात. प्रारब्ध हे कुणालाच चुकत नाही. आपण जे कर्म केलेले आहे तर ते आपल्यालाच भोगावं लागतं. तर प्रारब्ध हे कुणालाच चुकत नाही. फक्त आपण जी स्वामींची सेवा करतो त्यामधून ते संकट जे काही प्रारब्ध आहे तर ते आपल्यावर येणारच. पण सेवेमधून काय होतं, जी संकटे आहे, जे प्रारब्ध आहे ते आपल्याला भोगण्याची सहनशक्ती मिळते. त्या संकटातून स्वामी आपल्याला सहज तारून नेत असतात. तर त्यामुळे आपण जी काही सेवा करत असतो, स्वामींची भक्ती करत असतो, त्याद्वारे स्वामी आपले काही कुकर्म असतील किंवा काही मागच्या जन्मीचे काही कर्म असतील तर ते या सेवेमधून ते स्वामी आपल्याकडून भोगून घेत असतात. त्यामुळे आपण जेव्हा सेवेत येतो तेव्हा या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो आणि आपल्याला वाटतं की आम्ही स्वामी सेवा करतोय त्यामुळे आपल्याला हा सगळा त्रास होतोय. तर असं काही नसतं, आपलंच ते प्रारब्ध असतं आणि स्वामी आपलं पुढचं आयुष्य चांगलं करण्यासाठी, आपल्या पुढच्या दिवसामध्ये चांगले दिवस आपल्याला बघण्यासाठी आपल्याकडून हे प्रारब्ध स्वामी भोगवून घेत असतात. स्वामींचं असं काहीच नसतं. आता स्वामी आपल्या भक्तामध्ये कधीच भेदभाव करत नाही. हा उच्च जातीचा आहे, हा नीच जातीचा आहे किंवा हा श्रीमंत आहे, हा गरीब आहे किंवा हा माझ्या अत्यंत जवळचा भक्त आहे, हा खूप लांबचा भक्त आहे, असं स्वामी कधीही भेदभाव करत नाहीत. सगळे भक्त स्वामींना सारखे असतात. फक्त ते आपली सेवा त्याची पात्रता ठरवत असते. आपल्या मनातील भाव, आपली सेवा ही पात्रता ठरवत असते. त्यामुळे स्वामींनी केवढंही आपली परीक्षा घेतली तर शेवटी ते आपले प्रारब्ध म्हणून तुम्ही ते भोगा, ही स्वामींचीच इच्छा आहे असा मनामध्ये विचार करा.
की ही पण स्वामींची इच्छा असेल की मला हा त्रास व्हायला पाहिजे किंवा हे संकट माझ्यावर आलं आहे तर यामध्ये पण स्वामींची इच्छा आहे, यामधून पण स्वामी माझं काही ना काहीतरी चांगलंच करत असतील, असा मनामध्ये जेव्हा विचार येतो ना, तर तुम्ही त्या दिवसापासून स्वामीवरचा जो काही तुमचा राग आहे, सेवेबद्दल तुमच्या मनात जे काही चुकीचे विचार आहेत तर ते कधीच तुम्हाला येणार नाहीत. सेवा का करतो आपण आपल्या आयुष्यात? जेव्हा आता मला तर वाटतं की 99% लोक हे जेव्हा दुःखी असतात, संकटात असतात, तेव्हाच ते देवांना शरण जातात, तेव्हाच ते देवाचा धावा करतात. आपण जेव्हा दुःखी असतो तेव्हाच स्वामींना शरण जातो, देवाकडे धाव घेतो, मंदिरात जातो, देवांना नवस करतो. आपण सुखात असलो की तेवढं देवाचं आपण करत नाही, पण दुःखात जेव्हा असतो तेव्हा आपण 100 पटीने देवाची जी काही आहे ती सगळी सेवा करत असतो. मग त्या दुःखातून आपल्याला तारण्यासाठी स्वामीही पुढे येत असतात. आपण स्वामींच्या पुढे एक पाऊल जर उचलला तर पुढची 9 पावले स्वामी स्वतःहून आपल्या मदतीला येत असतात. तर त्यामुळे असा मनात विचार आणू नका की आम्ही स्वामी सेवा करतोय म्हणून आमच्या आयुष्यामध्ये एवढे दुःख येत आहेत, आमच्या जीवनात एवढी संकट येत आहे, तर असं काही सुद्धा नसतं. उलट जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा स्वामी आपले जे काही प्रारब्ध आहेत ते सगळे प्रारब्ध आपल्याकडून भोगवून घेत असतात. आपल्या मनातील वाईट विचार स्वामी ते काढत असतात. जेव्हा आपण स्वामी सेवेत बसतो तेव्हा आपल्याला कंटाळा येणे, आळस येणे, जांभई येणे, हे सारे प्रकार म्हणजे आपल्यातील जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडत असते. तर एक उदाहरण मी तुम्हाला देते. आता रस्त्यावर एखादा मळकटलेला रुमाल पडला असेल तर आपण काय करतो? असं तर आपण एखादी गोष्ट खाली पडलेली आपण घेत नाही, पण मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगते. मळकटलेला रुमाल आपल्याला सापडला तर तो आपण तसंच वापरतो का? नाही. त्याला आपण काय करतो, अगोदर निरमामध्ये भिजत घालतो, मग साबण लावतो, मग ब्रश लावतो आणि स्वच्छपणे धुतो त्याला आणि एकदम स्वच्छ नवीन असा आपण रुमाल तयार करतो. तर स्वामी पण तसंच करतात. मळकटलेला रुमाल म्हणजे आपण आहोत. आपल्यामध्ये मोह माया जे काही वाईट जे काही आहे ते सगळं आपल्या मनामध्ये भरलेलं असतं. कुठे ना कुठेतरी थोड्या प्रमाणात आपण पण या कलियुगाचे बळी झालेलो आहोत, म्हणजे मोह मायेमध्ये आपण पण अडकलेलो आहोत. तर त्यातूनच स्वामी आपल्याला बाहेर काढत असतात. आपलं मन आणि आपली आत्मा स्वच्छ आणि निर्मळ बनवत असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा आपल्याला त्रास होत असतो. आपले काही प्रारब्ध आहेत ते पण स्वामी आपल्याकडून भोगून घेत असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत असतात आणि आपल्याला त्याचा त्रास होतो. तर काही क्षणासाठी, काही दिवसासाठी, काही महिन्यासाठी किंवा काही वर्षासाठी हा त्रास असेल, पण त्यानंतरचे दिवस सुखमय असतील तुमचे आणि तुम्हाला एवढा आनंद आणि समाधान मिळेल की तुम्ही स्वामी सेवेत आहात या गोष्टीचं तुम्हाला भरपूर समाधान आणि आनंद असेल. त्यामुळे स्वामी सेवा सोडू नका. कितीही संकटे येऊ दे, कितीही वाईट होऊ दे, स्वामी काय आपलं वाईट करणार नाही. काय स्वामींचं आपण काय वाईट केलेलं नाही की स्वामी आपल्यावर चिडलेले आहेत आणि त्यामुळे स्वामी आपलंही वाईट करतील. तर स्वामी कुणाचंही वाईट करणार नाही.
स्वामी खूप प्रेमळ आहेत, खूप गोड आहेत, खूप मायाळू आहेत. जे स्वामींची सेवा करतात तर त्यांचे एक एक अनुभव तुम्ही बघा. स्वामी प्रत्येक हाकेला धावून येत असतात. कोणत्या ना कोणत्या रूपाने स्वामी आपल्या प्रत्येक हाकेला धावून येत असतात. फक्त आपल्यामध्ये ती ओळखण्याची पात्रता असली पाहिजे. खूप म्हणजे खूप स्वामी मायाळू आहेत. तर जे स्वामींची भक्ती करतात तर त्यांना तुम्ही swaminche anubhav विचारा. किती स्वामी मायाळू आहेत, आपल्या प्रत्येक हाकेला धावून येणारे असे स्वामी आहेत. तर त्यांना विनाकारण दोष देऊन त्यांच्यावर राग करून स्वामी सेवा सोडू नका. स्वामींची सेवा करत राहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.